नमस्कार, आज आपण कुबेराचे वास्तूत महत्व आणि भरभराटीच्या भविष्याची आध्यात्मिक किल्ली या विषयावरती आपण आजचा व्हिडिओ बघणार आहोत. तर आता सुरुवात करूया. आता कुबेराचे वास्तूतले स्थान, आता महात्म्य आणि आध्यात्मिक महत्व या विषयावरती आपण आज बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, jyotishcreation मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कुबेराचे वास्तूतले स्थान, महात्म्य आणि आध्यात्मिक महत्व या विषयावरती आज आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर हिंदू धर्मात कुबेराला धन, वैभव आणि समृद्धीचा अधिपती अधिपती मानले जाते. तर तो देवांचा कोषाध्यक्ष असून भौतिक संपत्तीबरोबरच सुरक्षितता, स्थैर्य आणि ऐश्वर याचे ते याचे तो प्रतीक आहे. आता वास्तुशास्त्रात कुबेराचे स्थान अत्यंत महत्त्वपूर्ण समजले जाते, कारण योग्य दिशेने संतुलन आणि ऊर्जा प्रवाह आर्थिक उन्नतीशी जोडलेले मानले जातात. तर आता आपण बघूया वास्तुशास्त्रात शास्त्रात कुबेराचे स्थान कुबेराचे स्थान. आता वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. आता ही दिशा धनप्रवाह, संधी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. तर घर, दुकान किंवा कार्यालय कार्यालयात खालील बाबी महत्त्वाच्या मानल्या जातात. आता तिजोरी किंवा लॉकर यामध्ये उत्तर दिशेला ठेवले ठेवणे शुभ मानले जाते. तिजोरी आणि लॉकर हे उत्तर दिशेला ठेवावे. आता तिजोरीचे दार दक्षिणेकडे असावे, जेणेकरून उघडताना ती उत्तर दिशेकडे उघडेल. यामुळे धनवृद्धी होते अशी श्रद्धा आहे. आता उत्तर दिशा ही स्वच्छ, मोकळी आणि प्रकाशात प्रकाशमान ठेवणे आवश्यक आहे. आता या दिशेला पाण्याचा स्रोत, फाउंटन किंवा हिरवळ असल्यास आर्थिक समृद्धी वाढते वाढते असे मानले जाते.
त्यामुळे द दक्षिण दिशा ही अगदी मोकळी आणि स्वच्छ ठेवावी. आता यानुसार वास्तुशास्त्रात दिशांचा ऊर्जेशी असलेला सूक्ष्म संबंध स्पष्ट होतो. आता कुबेराचे महात्म्य. आता पुराणानुसार कुबेर हा अलका नगरीचा राजा असून भगवान शिवाचा परमभक्त आहे. तो कैलासाजवळ वास करतो आणि देवांच्या संपत्तीचे तो रक्षण करतो. आता कुबेराची कृपा असल्यास पुढील लाभ मिळतात असे मानले जाते. तर आता बघूया ते लाभ कोणते. आता आर्थिक स्थैर्य आणि उत्पन्न वाढ, व्यवसायात प्रगती, व्यवसायामध्ये प्रगती, अचानक धनलाभ होणे, कर्जमुक्ती आणि सुरक्षितता. यामुळे कुबेराला केवळ धन धनदेवता नव्हे तर संपन्न आणि संतुलित जीवनाचे प्रतीक मानले जाते. आता आपण बघूया तिसऱ्या भागामध्ये कुबेर पूजेचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्व. तर आता कुबेर पूजन विशेषतः खालील दिवशी शुभ मानले जाते. आता तो दिवस कोणता आहे तो बघूया आपण. आता पहिला धनत्रयोदशीच्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी दिवाळी दिवाळी अक्षय अक्षय तृतीया पूजेची सामान्य पद्धत. आता घराच्या उत्तर दिशेला कुबेराची मूर्ती किंवा यंत्र प्रतिष्ठित करणे. दररोज धूप, दीप आणि पिवळी फुले अर्पण करणे. त्याचबरोबर खालील मंत्राचा जप करणे. आता हा मंत्र कोणता आहे तो आपण बघूया. आता ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपते नमः हा मंत्र श्रद्धेने जपल्यास मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि आर्थिक प्रगती साध्य होते असे मानले जाते. आता चौथ्या भागात बघूया आपण वास्तूनुसार धनवृद्धीसाठी महत्वाच्या सूचना आहेत. आता या सूचना कोणत्या आहेत तर त्या आपण बघूया. आता उत्तर दिशेला जड वस्तू, कचरा किंवा अंधार ठेवू नये. आता तिजोरीखाली लाल किंवा पिवळे वस्त्र ठेवणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर कुबेराची प्रतिमा ही हसतमुख आणि सुवर्णमय अशी असावी, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते.
आता घरात स्वच्छता, सुव्यवस्था आणि सात्विक वातावरण राखणे अत्यावश्यक आहे. आता आपण हे वास्तुशास्त्राचा मुख्य उद्देश केवळ धनप्राप्ती नसून ऊर्जा, संतुलन आणि शांत जीवन साध्य करणे हा हा एक आहे. आता या सर्वामागून निष्कर्ष काय निघतो तो आपण बघूया. आता कुबेराचे वास्तूतले स्थान हे केवळ धार्मिक श्रद्धे पुरते मर्यादित नसून मानसिक सकारात्मकता, नियोजन आणि सुव्यवस्था याचे प्रतीक आहे. आता योग्य दिशा, योग्य दिशेला स्वच्छता, श्रद्धा आणि नियमित साधना यामुळे जीवनात आर्थिक स्थैर्याबरोबरच समाधान आणि शांतता प्राप्त होते. म्हणूनच कुबेर पूजा आणि वास्तुसंतु वास्तुसंतुलन हे समृद्ध, सुरक्षित आणि आनंदी जीवनाकडे नेणारे आध्यात्मिक साधन मानले जाते. आता कुबेर यंत्राची स्थापना केल्यामुळे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येते असे मानले जाते. आता भगवान कुबेर हे धनाचे अधिपती असल्यामुळे त्यांची कृपा मिळवण्यासाठी यंत्राची स्थापना शास्त्रोक्त पद्धतीने करणे आवश्यक आहे. आता त्यांची आपण स्थापना कशा पद्धतीने, आता आपण खाली कुबेर यंत्र स्थापनेची अचूक आणि सोपी पद्धत मी खाली दिली आहे, तर ती आपण पद्धत बघूया. आता पहिल्या याच्यामध्ये शुभ मुहूर्त आणि वेळ. आता कुबेर यंत्राची स्थापना करण्यासाठी शुक्रवार शुक्रवार धनत्रयोदशी किंवा दिवाळी किंवा कोणत्याही महिन्याची पौर्णिमा अत्यंत शुभ मानली जाते. आता वेळेच्या बाबतीत ब्रह्ममुहूर्त किंवा सकाळी सूर्योदयानंतरची वेळ उत्तम असते. आता दुसऱ्या याच्यात आवश्यक पूर्व पूर्वतयारी. आता पूर्वतयारी कशी करायची? आता यंत्र स्थापनेपूर्वी स्वतः स्वच्छ स्नान करून पिवळे किंवा पांढरे वस्त्र परिधान करावे. यंत्र ठेवण्यासाठी एक चौरंग किंवा पाटावर लाल किंवा पिवळे कापड अंथरावे. यंत्राचे शुद्धीकरण करण्यासाठी गंगाजल, पंचामृत, पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर हे सर्व मिक्स केले जाते, याला पंचामृत असे म्हणतात. तयार ठेवणे. आता याची स्थापना विधी. स्थापना विधीमध्ये पहिल्या याच्यात बघूया शुद्धीकरण. सर्वप्रथम कुबेर यंत्राला गंगाजल आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा.
शेवटी पुन्हा शुद्ध पाण्याने धुवून कोरड्या कपड्याने पुसावे. आता दुसऱ्या ह्याच्यात आसन. पहिल्या ह्याच्यात शुद्धीकरण, दुसऱ्या ह्याच्यात आसन. यंत्राला पाटावर मध्यभागी स्थापित करावे. यंत्राचे तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. आता त्याचे पूजन कसे करावे? आता यंत्रावर कुंकू, अष्टगंध आणि अक्षदा अर्पण कराव्यात. तसेच पिवळी फुले किंवा कमळाची फुलं अर्पण करणे अत्यंत शुभ असे मानले जाते. आता बघूया आपण चौथ्या ह्याच्यात दिव दिवा आणि धूप. यंत्रासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावावी. आता पाचव्या भागामध्ये नैवेद्य. नैवेद्य कोणते दाखवावे? ते फळ किंवा दुधापासून बनलेली मिठाई, उदाहरणार्थ पेढा नैवेद्य म्हणून दाखवावा. आता आपण पाहूया चौथा भाग. आता हे आपण तिसऱ्या भागामधले हे पाच भाग पाहिले आहे, नैवेद्य, दिवा, पूजन हे. आता बघूया चौथा. आता चौथ्या भागात मध्ये मंत्राचा जप. आता यंत्राची पूजा करताना खालील मंत्राचा एकशे आठ वेळा माळ जप करावा. आता तो मंत्र कोणता आहे? तो ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपते धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आता काही महत्वाचे नियम आपण बघूया. आता दिशेचे महत्व. कुबेर हे उत्तर दिशेने स्वामी आहेत, दिशेचे स्वामी आहेत. त्यामुळे यंत्र नेहमी घराच्या उत्तर भिंतीवर किंवा ईशान्य कोपऱ्यातच लावावे. स्वच्छता. यंत्राच्या आजूबाजूने कधीही कचरा किंवा अस्वच्छता ठेवू नका. श्रद्धा. श्रद्धामध्ये यंत्राची स्थापना केवळ देखावा म्हणून न करता पूर्ण श्रद्धेने करावी. दररोज यंत्रासमोर दिवा लावणे फायदेशीर ठरते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर हा माहितीचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसह आपण पुन्हा भेटूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहायला आणि ऐकायला पुन्हा भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.